सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या 1.5 वर्षावर येऊन ठेपलेला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis हे 1 जून रोजी नाशिकमध्ये येऊन शाही स्नानाच्या तारखा जाहीर करणार आहेत. यावेळी साधू महंत यांची बैठक देखील होणार आहे. यंदाचा सिंहस्थ कुंभमेळा हा विशेष असून 56 वर्षानंतर योग आलेला आहे, ज्यामध्ये 42 पर्व स्नान होणार असून 1.5 महिना हा सिंहस्थ कुंभमेळा राहणार आहे. या 1.5 महिन्यात 3 शाही स्नान होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत साधू महंत प्राधिकरणामध्ये साधू महाराजांचा समावेश करावा अशी देखील मागणी करणार आहेत.
नाशिकला 1 जूनला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी fadnvis यांच्या अध्यक्षतेखाली सर्व आखाड्याच्या साधू महंतांसोबत कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी बैठक बोलावण्यात आली आहे. मग यात 10 शैव आखाडे आणि 3 वैष्णव आखाडे अशा 13ही आखाड्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महामंत्री असे देशभरातून 26 महंत आणि 2 त्र्यंबकेश्वरचे स्थानिक, 2 नाशिकचे स्थानिक अशा 30 महंतांसोबत आणि त्याचबरोबर दोनही ठिकाणच्या पुरोहित संघाच्या अध्यक्षांसोबत मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत. आपल्या नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यासाठी त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेऊन प्रशासनाला निर्देश देणार आहेत. त्याचबरोबर नाशिक त्र्यंबकेश्वरच्या शाही स्नानाच्या तारखांची सुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि सगळ्या साधू संतांच्या समवेत या 1 जूनच्या बैठकीत होणार आहे. एकूणच काय तर नाशिक त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा हा जगात अतिशय दिमाखदारपणानं, प्रभावीपणानं पार पडावा याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी या खास आग्रह करून देशभरातनं या साधू महंतांना बैठकीला निमंत्रित केलंय आणि ते सुद्धा हे निमंत्रण स्वीकारून 1 जूनच्या बैठकीला नाशिकला येत आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसार.